लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात वाहन चोरीचे सत्र सुरूच असून चोरट्यांनी वेगवेगळ्या भागातून पाच दुचाकी चोरून नेलेल्या आहेत. या प्रकरणी अडगाव, गंगापूर, अंबड आणि सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झालेले आहे. अडगाव येथील प्रकाश उत्तम माळोदे हे रविवारी चौदा जुलै रोजी नांदूर नाका भागात गेलेले होते. त्यावेळी जत्रा नांदूर लिंक रोडवरील शेवंता लॉन्सच्या पार्किंगमध्ये लावलेली त्यांची स्प्लेंडर चोरट्यांना चोरून नेलेली आहे. याबाबत अडगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. दुसरी घटना कॉलेज रोड भागात घडली. इम्रान रफिक शेख यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. शेख यांची मुलगी सारा शेख शुक्रवारी कॉलेज रोड भागात गेलेली होती. त्यावेळी येवलेकर मळा भागातील शिनार संकुलमध्ये लावलेली तिची मोपेड चोरट्यांनी पळवून नेलेली आहे. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर तिसरी घटना सिडकोतील मोरवाडी येथे घडली आहे. दीपक रामचंद्र जाधव यांनी याबाबत फिर्याद दाखल केलेली आहे. जाधव यांची स्प्लेंडर शनिवारी रात्री त्यांच्या घर परिसरात पार्क केलेली असताना ती चोरट्यांना चोरून नेलेली आहे. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. तर सातपूर एम I D सीतून दोन मोटारसायकली चोरीस गेलेल्या आहेत. राजेश विलास चारोस्कर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची शाईन मोटारसायकल गेल्या गुरुवारी रात्री त्यांच्या घरासमोर पार्क केलेली असताना चोरट्यांना ती चोरून नेली आहे. तर प्रकाश अमृता डहाळे यांची दुचाकी शुक्रवारी सातपूर औद्योगिक वसाहतीतील महिंद्रा मेटल या कारखान्याच्या पार्किंगमध्ये लावलेली असताना चोरट्यांना पळवून नेली आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात नोंदी करण्यात आलेल्या आहे. दरम्यान शहरात वाढलेल्या दुचाकी चोरीच्या प्रमाणामुळे आता वाहन चालकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलंय. Bureau report, Nashik news, Nashik.